Application of total station in field of surveying या विषयावर अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेच्या संगमनेर येथील अमृतवाहिनी अभियांत्रिकी महाविद्यालयात नुकतीच कार्यशाळा संपन्न झाली. आजच्या अत्याधुनिक आणि वेगवान युगामध्ये आधुनिक सर्वेक्षण करणारी उपकरणं ही काळाची गरज बनली आहेत. हेच लक्षात घेऊन या कार्यशाळेमध्ये क्षेत्रमापन, रस्त्याच्या उंचीची गणिते, प्रायोगिकता, माहिती साठवणे, संगणकित करणे आणि तिचा अर्थ लावणे या विषयावर या कार्यशाळेमध्ये भर दिला गेला. या कार्यशाळेमध्ये जमिनीची मोजमापं, नकाशा तयार करणे, जमिनीचे चढउतार आणि स्तर या संदर्भात तज्ज्ञ प्राध्यापक आणि व्यावसायिकांचं मार्गदर्शन लाभलं.
तो how many students want to go in structure work, in highways, in building? Can you tell me? First, where? In structure, building or where? Structure. Or rather than, because uh, civil engineering is a very big industry. You can go everywhere. I think it is a world largest company or largest industry, you can say. We have so many fields like dams, structure, highway, building, power station, so many fields are here. हम एक पॉइंट से स्टार्ट करते हैं, you know very well कि थियोडोलाइट लिया, लगाया, करा, लेकिन आज का टाइम ऐसा हुआ कि without total station you can not proceed in the term of accuracy, time saving. तो you need the T S everywhere, not a surveyor, it's a part of engineering. तो अगर आज के टाइम में इतना स्कोप है हमारा कि we can not find the surveyors, तो it is a very big opportunity to you कि आप टी एस के बारे में जानो, how it works, you can get a better job in surveying also. अब टी एस की बात करें हम तो T S is a nothing, it's a new version of theodolite fitted with the E D M. E D M is the electronic distance meter. You can find the distance without doing any work.
या कार्यशाळेसाठी project manager Mohammed Rashid, surveyor कंपनीचे प्रमुख प्रशांत परबत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी doctor D B Patil, manager प्राध्यापक व्ही बी धुमाळ, प्राचार्य डॉक्टर जे जे विखे यांचं या कार्यशाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं. जवळपास दोनशे प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेमध्ये आपला सहभाग नोंदवला. तर या कार्यशाळेमध्ये समन्वयक, मुख्य समन्वयक आणि संयोजक म्हणून प्राध्यापक ए जे मेहेत्रे, डॉक्टर जे बी गुरव, प्राध्यापक एम आर वाघचौरे यांनी आयोजनाचं कामकाज पाहिलं. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, संगमनेर.